हां, किशोर भाऊ, ही क व्हेरायटी कशी वाटली तुम्हाला?
व्हेरायटी चांगली आहे, आम्हाला तर चांगली वाटली.
हां हां
आणि बाकी व्हेरायटीपेक्षा याच्यात म्हणजे तीन दाण्याचे, चार दाण्याची शेंग पूर्णच आहे.
हां हां म्हणजे प्रमाण जास्त आहे याच्यामध्ये.
जास्त म्हणजे पूर्णच शेंगा आहे आणि दोन दाण्याची खूपच कमी दिसते.
हो हो, आपल्याला दिसते. हो हो, हे बघा, चार दाण्याची शेंग आहे याच्यामध्ये.
हा हा, चार चार तीन तीन दाण्याची, ही दो दोन दाण्याचे प्रमाण नाही आहे.
हां हां, म्हणजे दोन दोन दाण्याचं प्रमाण नाही आहे. बरं, हे रोगाला तुम्हाला कशी वाटली?
<clears throat> रोग बी काही जास्त येत नाही याच्यावर.
हं.
रोग तर तो मोजाकमध्ये आलाच नाही.
नाही नाही, हां, जसं काही भाग.
बाकी व्हेरायटीवर आला आहे आमच्या, याच्यावर काही आला नाही आहे.
हां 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 हां, म्हणजे हे रोगाला बळी पडत नाही.
हां, नाही नाही, चार दाण्याची शेंग आहे, चांगली आहे,
याच्यात तीन ते चार दाणे शेंग आहे आणि रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे. बरं, तुम्ही या वाणाबद्दल खुश आहेत का समजा?
खुश आहे, चांगलं.
पुढल्या वर्षी लावाल का तुम्ही?
वा लावाच लागते, वाढवा लागते.
अच्छा अच्छा, ठीक आहे, धन्यवाद.
<laughs> हा, ठीक.
ठीक आहे मग.